घेतलेले अपरिमित कष्ट, सोसलेल्या मरणप्राय वेदना, परिस्थितीच्या संकटे समस्यांच्या अग्नीमध्ये तावून सुलाखून निघालेलं व्यक्तिमत्व म्हणजे naseema didi. त्यांच्या आयुष्यातील बरे वाईट, यश अपयशांच्या अनुभवांनी समृद्ध झालेलं पुस्तक चाकाची खुर्ची, अगदी 24 कॅरेट सोन्या इतकं खरं. नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, naseema दीदींचं चाकाची खुर्ची हे आत्मकथनाचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. kolhapurला आल्यावर सर्व भावंड शाळा कॉलेज घरकामात गुंग. मला एकटीलाच खूप कंटाळा येई. गोष्टीची पुस्तकं वाचून वाचून किती वाचणार, रेडिओ तरी किती ऐकणार. एक दिवस उषा डफळे आणि शकू रुपे अशीच मी एकटी असताना आल्या आणि गप्पात वेळ कसा गेला कळलंच नाही. जाताना उषा म्हणाली, नसीम, तुझ्या माझ्या कॉलेजच्या पहिल्या दिवशी झालेल्या भांडणामुळं तुझ्या आजारपणानंतर मी अनेकदा तुझ्या दारापर्यंत येऊन परत गेले. तुला वाटलं असतं की मी तुला खिजवायला आले, पण तुला न भेटता तसंच गेल्यानं मी खूप अस्वस्थ होई. आज तू हसून बोललीस, खूप बरं वाटलं. मी रोज आले तर चालेल का? खरोखर तिचं कॉलेज पूर्ण होऊन लग्न होईपर्यंत रोज संध्याकाळी ती माझ्याकडे येई. तिच्यासोबत शकू, अरुणा, हेमा, अलका अशा इतर मैत्रिणीही येऊ लागल्या. रोजची संध्याकाळ कशी संपे कळत नसे. हळूहळू रात्री 8 पर्यंत बैठक रंगू लागली. त्या मला गोष्टीचं पुस्तक आणून देत, कॉलेजच्या रोजच्या हकीकती सांगत. मी कॉलेजला जात नाही म्हणून मला वाईट वाटेल असं कधी त्यांना वाटलं नाही. कधी कधी आपण आपल्या चुकीच्या कल्पनांमुळे चुकीचं वागत असतो, गैरसमज होत असतात. बाबा वारल्यावर घरात कधीच कोणी बाबांचा विषय काढत नव्हतं. बाबांच्या आवडीचा पदार्थ असला तरी सर्वजण गुपचूप खात. मनात सगळेच उदास असत, पण एकमेकांसमोर कोणी बोलत नसे. एकदा मी आणि आई दोघीच घरात होतो. मी रात्री पडलेलं स्वप्न आईला सांगितलं. स्वप्नात बाबा जिवंत होते. कोणीतरी बाबांना पळवलं होतं आणि खूप वर्षांनंतर सुटका करून घेऊन बाबा घरी आले होते. ते आम्ही असलेलं घर जंगलात होतं. आजही ते घर मला कधी कधी स्वप्नात दिसतं. पण त्यावेळी स्वप्नात बाबांच्या आगमनानं घरात सर्वत्र आनंदी आनंद झाला होता. वडील गेल्यानंतर बरेच महिने आईनं स्वयंपाकघरात पाऊल टाकलं नव्हतं, पण त्या स्वप्नात आई उत्साहानं जेवण तयार करत होती. मी स्वप्न सांगताच आई म्हणाली, मला आश्चर्य वाटतं की तुम्हाला तुमच्या बाबांची चुकूनही आठवण कशी होत नाही.
एकाच्याही तोंडून कधी तुमच्या बाबांचा उच्चार, आठवण निघत नाही. मी आईला सांगितलं, आम्हाला सतत प्रत्येक क्षणी बाबा आठवतात, पण आम्ही तुला वाईट वाटेल म्हणून तुझ्या माघारी बाबांविषयी बोलत असतो. माझ्या मनात बाबांच्या मृत्यूविषयी असलेली, बाबांचा मृत्यू मला नैसर्गिक वाटत नसल्याची शंका मी त्या दिवशी आईला सांगितली. बाबांच्या नोकरीसंबंधी इथे थोडं सविस्तर सांगणं आवश्यक आहे. बाबा सेंट्रल एक्साईज अँड कस्टमला असल्यानं स्मगलिंगचा माल पकडणं ही त्यांची ड्युटी होती. kolhapurला आल्यावर बऱ्याच केसेस बाबांनी केल्या. दिवाळीचे दिवस होते ते. सर्वत्र फटाके वाजत होते. आम्ही वरांड्यात गप्पा मारत बसलो होतो. संध्याकाळ संपून नुकतीच रात्र पडत होती. अचानक घरावर मोठमोठे दगड पडू लागले. उघडं दार आम्ही बंद करून घेतलं आणि आतल्या खोलीत गेलो तर काही वेळानं त्या खोलीवरही दगड पडले. बाबा ऑफिसहून परतले नव्हते. थोड्या वेळानं बाबा आले. त्यांना झाला प्रकार सांगितला. हा प्रकार इतका नवीन होता की भीतीनं आमची भूकही गेली. पण स्वयंपाक झालेला, त्यामुळं सर्वजण जेवायला बसलो तर परत स्वयंपाकघरावरच्या कौलांवर दगडांचा मारा झाला. ताटावरून उठून बाबा बाहेर जाऊ लागले, पण आम्ही जाऊ दिलं नाही. रात्री झोपायच्या वेळी परत एकदा ही दगडफेक झाली. सर्व कुटुंब एका खोलीत गांगरून एकत्र जमलो होतो. परीक्षा जवळ आली होती. अभ्यास करायचा होता, पण मन धास्तावलेलं असल्यानं कोणीच अभ्यास करू शकलं नाही. रात्री उशिरा केव्हा तरी झोप लागली. दुसऱ्या दिवसापासून ऑफिसचे शिपाई संध्याकाळपासून लपून पहारा देऊ लागले. 8 दिवस काही घडलं नाही. पहारा जरा ढिला पडला आणि परत घरावर वेगानं दगड येऊ लागले. म्हणजे कोणीतरी ते दुसऱ्या बिल्डिंगवरून किंवा झाडावरून गोफणीनं टाकत असावेत. खिडकीला छपरी होती, म्हणजे जवळ येऊन टाकल्याशिवाय खिडकीच्या दांड्यांमधून बारीक दगड आत येणं शक्य नव्हतं. परत पहारा कडक केला. एके रात्री बाबा उशिरा येऊन झोपले होते. पहाटे मी त्याच खोलीत बाबांच्या पलंगाकडे पाठ करून टेबलावर अभ्यास करत बसले होते. बाबांच्या पलंगाजवळ खिडकी होती. पलंगाला मच्छरदाणी होती. टेबलावर सावली पडल्यासारखं दिसल्यानं मी मागे वळले तर एक माणूस खिडकीजवळ थांबलेला दिसला. मी बाबांची झोप मोडेल म्हणून कोणाला हाक मारावी की नाही या विचारात खुर्चीवरून हळूच उठत असताना खिडकीतून दगड आत आले. बाबाही उठले. मी मागच्या दारानं त्या माणसाला धरण्यासाठी पळाले, पण मी तिथे जाईपर्यंत तो मधलं मैदान आणि रस्ता ओलांडून दिसेनासा झाला होता. त्यावेळी माझ्या पाठीवरील दुखण्यावर रोज इंजेक्शन सुरू होतं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन मी इंजेक्शन घेत होते. बाबांच्या ऑफिसच्या शिपायाबरोबर मी जात असे.
त्या दिवशीही जात असताना आमच्या शाळेच्या कंपाऊंडजवळ बाबांच्या खिडकीजवळ बघितलेल्या माणसासारखाच अगदी तसाच एक माणूस पाठमोरा जाताना दिसताच मी त्या शिपायाला सांगितलं की हाच तो माणूस असावा. त्याच्या हातात लहान कुऱ्हाड होती. परत येताना पण त्याच जागी त्या माणसाला घोटाळताना पाहून मी त्या शिपायाला लवकर घरी जाऊन बाबांना हे सांगू म्हणताच तो शिपाई इतका विचित्र वागला. त्यानं सरळ त्या माणसाला माझ्या मनातली शंका सांगितली. त्यावर तो हसून काहीतरी म्हणाला आणि मी बाबांपर्यंत पोहोचण्या अगोदर झपाझप पावलं टाकत निघून गेला. परत एकदा खिडकीतून रात्रीच्या वेळी असेच दगड आले. तेव्हा झुडपात लपलेले शिपाई इतर सर्वजणांनी त्या माणसाला धरायचा प्रयत्न केला, पण तो पळून गेला. हाती गवसला नाही. याबद्दल आई आणि आम्ही बहिणींनी समाधान व्यक्त केलं, कारण त्याला सर्वांनी खूप मारलं असतं. बिचारा पैशासाठी कोणाच्या तरी सांगण्यावरून आपल्या पोराबाळांसाठी हे काम करत असणार असा आमचा तर्क होता. या अशा संकटाच्या प्रसंगातून आपलं व्यक्तिमत्व घडत असावं, कारण संकट आली तरी न डगमगता शांत चित्तानं त्यातून मार्ग कसा काढायचा याचं ट्रेनिंग त्यातून आम्हाला मिळत असतं. आज संस्था चालवताना अनेक संकटं येतात. माझ्या आसपासचे काही लोक भीतीनं गर्भगळीत होतात, पण मला मात्र कशाचीच भीती वाटत नाही. उलट या संकटांमुळे आयुष्यात एखादा धडा शिकायला मिळत आहे. संकट म्हणजे शिक्षक आणि संकटांनंतर आपली प्रगती करणार आहोत हा ठाम विश्वास. यामुळे मनाची जराही चलबिचल होत नाही. याच वेळी सर्व घडवणारा देव तो मार्ग दाखवेल आणि योग्य तेच शेवटी घडवून आणेल ही श्रद्धाही असते. बाबा गेल्यापासून ते नेहमी आम्हाला जे सांगत ते आठवत असे. खुदी को कर इतना बुलंद की खुदा बंदे से पूछे, बोल तेरी रजा क्या है. स्वतःला इतकं सामर्थ्यवान बनव की देवानं स्वतः भक्ताला विचारावं, सांग तुला काय हवंय. इच्छा खूप होती स्वतःला सामर्थ्यवान बनवण्याची, पण मार्ग सापडत नव्हता. कुमट्याहून कोल्हापूरला परतल्यावर रात्री 11-11 वाजेपर्यंत आकाशातले चंद्रतारे पाहत पुढे काय हा विचार करीत राहायची. त्यावेळी अरुणाचे बाबा माझे बाबा बनले. त्यांनी मला त्यांच्या गाडीतून फिरायला नेणं, बाहेर खाऊ घालणं सुरू केलं. मैत्रिणी, भाऊ, बहिणी सिनेमाला, बागेत नेऊ लागल्या. सूर्यप्रकाश, वारा, गर्दी यात किती सुख असतं हे एक वर्ष रात्रंदिवस बिछाण्याला खिळून छताचे वासे मोजल्यानंतरच समजू शकतं. ते 1970 साल होतं. अरुणाच्या बाबांनी एके दिवशी माझी भेट बाबूकाका दिवाणांशी घडवली. त्यांनी अंध रमाकाकींच्या घरी मला नेलं. लाल परदेसी गाडीतून बाबूकाका आले. ड्रायव्हिंग सीटवर बसलेले. गाडी थांबली आणि लहानशी व्हीलचेअर काढली गेली. प्रसन्न हसत बाबूकाका त्या व्हीलचेअरवरून माझ्यापर्यंत आले.
ते काय बोलले ते काही आठवत नाही, पण व्हीलचेअरवरचा माणूस इतका दिलखुलास हसू शकतो. मोठ्या कारखान्याच्या गोष्टी, विमानानं प्रवास, सर्व कल्पनेपलीकडचं होतं. खुदी को कर बुलंद इतना मधील बुलंद माणूस मला भेटला होता. मला शिक्षण कसं पूर्ण करावं, खेळांच्या स्पर्धेत भाग घ्यावा, स्वतः स्वावलंबी बनून कोल्हापूरमधील इतर अपंगांसाठी काही कार्य करणं किती गरजेचं आहे हे ते सांगत होते. तो दिवस कोणता होता आठवत नाही, पण त्या दिवशी माझं अपंगत्व आटोक्यात आल्यासारखं वाटलं. काही काळ तर मी व्हीलचेअरमध्ये आहे हेच विसरले होते. त्याच वर्षी मी शिक्षणाला सुरुवात केली. बाबूकाकांच्या आयुष्यावर लिहिलेली माणूस मोठा जिद्दीचा ही कादंबरी वाचली. त्यावेळी मी प्रभावित झाले होते ती माननीय पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासोबतचा बाबूकाकांचा फोटो पाहून आणि पंतप्रधानांकडून त्यांना मिळालेल्या त्यांच्या हस्ताक्षरातील शुभेच्छा पाहून. रेहानानं कोणाचंही न ऐकता कॉलेज सोडून शॉर्टहँड टायपिंग केलं आणि नोकरीसाठी लेखी परीक्षा दिल्या. इन्कम टॅक्स आणि सेंट्रल एक्साईजचा कॉल एकाच वेळी आला. मुलीला नोकरीला लावून तिची कमाई खाणार नाही हा आईचा हट्ट, पण परिस्थिती, मामा आणि पाटील काकांमुळे आईनं नमतं घेतलं. रेहानानं नोकरीबरोबर BAचा घरी अभ्यास करून परीक्षा दिली. ती चांगल्या गुणांनी पास झाली. मी काही न बोलताही तिनं मला शिकण्याची इच्छा आहे हे ओळखलं आणि विद्यापीठाला माझ्यातर्फे पत्र पाठवलं. विद्यापीठातून उत्तर आलं, विवाहित, नोकरी करणारे अथवा महाराष्ट्राबाहेरील विद्यार्थ्यांना बहिस्थ विद्यार्थी म्हणून परीक्षा देता येते. कॉलेजला जाऊन परीक्षा देणं अशक्य आणि बहिस्थ म्हणून नकार. खूप वाईट वाटलं. बाबूकाकांनाही शिक्षणातील अडचण सांगताच त्यांनी गोखले कॉलेजचे प्रिन्सिपल MR Desai यांना भेटण्याचा सल्ला दिला. MR यांची मुलगी लीना माझी वर्गमैत्रीण. तिला अरुणानं निरोप देताच MR स्वतः आमच्या घरी आले. अजीजला सोबत घेऊन त्याच दिवशी बुक बँकेतून सर्व पुस्तकं पाठवली. दिवाळीत बाबूकाका भेटले. त्यानंतर 15-20 दिवसात MR भेटले. परीक्षेला 2.5 महिने होते. 3 वर्षाचा गॅप आणि MR म्हणत होते, जूनपासून तुझी प्रेझेंटी कॉलेजमध्ये मांडली आहे, जोरात अभ्यास कर. खात्री नव्हती पण अभ्यासाला लागले. पुस्तकं वाचणं, नोट्स काढणं आणि त्या वाचणं, रात्री अंधारात अंगणात बसणं कमी झालं. झोप लागू लागली. परीक्षेला जाताना मनात प्रचंड धाकधूक. रात्री स्वप्न पडायचं, मी टॅक्सीनं गेले आणि व्हीलचेअर घरीच राहिली. परीक्षेला जाताना सोबत अजीज, मैत्रीण, बहीण सोबत येत. टॅक्सीत 2-3दा तरी मी विचारायचे, डिक्कीत व्हीलचेअर आहे ना? माझा नंबर काही पेपर्सना नवीन राजाराम कॉलेजच्या तळमजल्यावर होता तर काही पेपर्सना वर होता. पेपर सुरू झाल्यावर मी लिहिण्यात गुंग असताना परीक्षक व्हीलचेअर बघून माझ्याजवळ येत आणि मला वैयक्तिक प्रश्न विचारीत. कधी झालं, कसं झालं, प्रश्नांबद्दल माझी तक्रार नसे, पण चुकीच्या वेळी ते विचारत होते. शेवटी तिसऱ्या पेपरला वैतागून मी बोलले, कृपया पेपर संपल्यावर माझी सर्व हकीकत दिली तर चालेल का? एका परीक्षकानं तर मला स्टाफरूममध्ये बसून पेपर लिहायला लावला. पण तेव्हा मनावर प्रचंड दडपण आलं होतं कॉलेजच्या स्टाफरूममध्ये पेपर लिहिताना. परीक्षा तर दिली, पण यशाची खात्री नव्हती. पण सुदैवानं इंग्लिश सहित सर्व विषयात मी पास झाले. बाबूकाकांचं शाबासकीचं पत्र, सर्व नातेवाईक मैत्रिणींनी केलेलं अभिनंदन, त्यामुळे उत्साह वाढला आणि दुसऱ्या वर्षीचा अभ्यास वर्षभरात निवांतपणे केला. त्या वर्षी गोखले कॉलेजला नंबर आला. कधीही न बघितलेलं ते माझं कॉलेज होतं. MR आणि इतर प्राध्यापकांनी येऊन चौकशी केली. मधल्या सुट्टीत चहा, खाणं सर्व लाड करून घेतले. BAला ऑनर्स मिळाला आणि खूप आनंद झाला. इतर भावंडांप्रमाणे पदवीदानाचा गाऊन घालून फोटो काढून घेण्याची इच्छा होती, पण बोलून दाखवण्यास संकोच वाटला. पदवीदान समारंभाला पण काही कारणास्तव गेले नाही. एकदा आई गावाला गेली होती. माझ्यापेक्षा 1.5 वर्षानं मोठी असलेली रेहाना नोकरी, स्वयंपाक आणि माझी आंघोळ वगैरे सर्व कामे करीत होती. धाकटा भाऊ अजीज भांडी स्वच्छ करणं वगैरे कामात मदत करत होता. माझ्यापेक्षा 8 वर्षांनी लहान असलेली सर्वात धाकटी बहीण कौसर झाडलोट, बिछाने घालणं वगैरे कामं करीत होती. मी एकटीच बसून राहत असे आणि माझं मलाच अपराधी वाटत असे, कारण सर्वात जास्त मोकळा वेळ माझ्याजवळ होता. आजीजला मी मलाही काम करावंसं वाटतं, स्वयंपाक करावासा वाटतो हे बोलले. त्यानं लागलीच माझी व्हीलचेअर स्वयंपाकघरात आणली. रेहाना ऑफिसमधून यायच्या आधी त्यानं हाताशी दिलेल्या साहित्यानं कमी उंचीच्या स्टुलावर ठेवून दिलेल्या स्टोवच्या सहाय्यानं मी व्हीलचेअरवरून पहिले पोहे केले. सर्वांनी खूप छान म्हणून खाल्ले. दुसऱ्याच दिवशी अजीज, रेहाना, कौसरनं मिळून स्वयंपाकघराची पूर्ण रचनाच बदलली. प्रत्येक डबा, भिंतीवरील, रॅकवरील साहित्य माझ्या हाताला येईल अशा उंचीवर ठेवलं आणि मी चपाती भाजी, भात आमटी करू लागले. हे सर्व करता येऊ लागल्याचा, बहीण भावंडांच्या कामाचा भार हलका करू लागल्याचा आनंद काही औरच होता. मी भांडी सुद्धा घासू लागले. नुकतीच घरी बसून BAची परीक्षा दिली होती आणि स्वराज्यमध्ये सुट्टीतील उपक्रम लेखन स्पर्धेविषयी वाचलं. माझा हा स्वयंपाकातील अनुभव, आनंद मी लिहून पाठवला आणि काय आश्चर्य, एके दिवशी माझा प्रसिद्ध झालेला लेख घेऊन रेहाना घरी आली आणि सर्वांनी तो आनंद असाच गरम गरम पदार्थ करून खाण्यानं साजरा केला. धाकट्या कौसरकडे बाबांच्या निधनानंतर सर्वांचंच खूप दुर्लक्ष झालं. प्रत्येकजण आपल्या दुःखात चूर आणि सर्वांचा राग तिच्या एकटीवर निघे. त्यामुळे हसरी बोलकी कौशी एकदम मूक गंभीर झाली. तिच्या शाळेतल्या एका शिक्षिकेनं एकदा तिच्याविषयी येऊन सांगितल्यावर सर्वांचे डोळे उघडले.
कौसरला स्कॉलरशिपचे पैसे मिळाले होते. त्यातून लाल फ्रॉक विकत घ्यायचा म्हणून ते तिनं तसेच ठेवले होते. पण आई गावाला गेली होती आणि घरी अचानक पाहुणे आले होते. कोणाकडेच पैसे नव्हते. शेवटी कौसरच्या स्कॉलरशिपच्या पैशानं पाहुण्यांचा पाहुणचार केला. कौसरनं हसत पैसे दिले. पण आई आल्यावर आईला तिच्या दप्तरात लाल फ्रॉकवर तिनं लिहिलेली कविता मिळाली. रेहानाचा पगार होताच रेहानानं प्रथम तिला लाल फ्रॉक आणून चकित केलं. कुटुंबियांच्या प्रेमळ सहकार्यामुळं घरच्या मशीनला हातानं फिरवता येणारं हँडल बसवण्यात आलं आणि दिवसातला बराच वेळ मी मशीनवर बसू लागले. भाऊ नोकरीसाठी परदेशात गेल्यावर याच मशीनला मोटर बसवली. या 30 वर्षात सुखदुःखाचे अनेक प्रसंग आले, पण हिंमत खचण्याऐवजी चिकाटी वाढतच गेली. बाबूकाका दर 2 वर्षांनी कोल्हापूरला आपल्या जन्मगावी येत. सर्व ओळखीच्या अपंग व्यक्तींना एकत्रित करत. त्यांना अपंग सहाय्यकाचं कार्य सुरू करण्यास सांगत. त्यांच्या हँड कंट्रोल गाडीतून फिरताना, त्यांचं भाषण ऐकताना मन रोमांचित होत असे. अतिशय आनंदात ते दिवस जात. तोपर्यंत इतर अपंगांच्या सुखदुःखाचा विचार मनात कधी आलाच नव्हता. बाबूकाकांचं भाषण ऐकताना लक्षात आलं की आपल्या गावात, महाराष्ट्रात, भारतात असंख्य अपंग आपल्यापेक्षा वाईट परिस्थितीत जगत आहेत. त्यांच्यासाठी आपण बाबूकाकांप्रमाणे कार्य करायचं असा मी निश्चय केला. 1972 मध्ये ते असताना एक संस्था स्थापन केली. नावही बाबूकाकांच्या मतानं नक्की केलं, अपंग सहाय्यक संस्था. या संस्थेचं कार्य सुरू करण्यापूर्वी बाबूकाकांनी बेंगलोरला त्यांची संस्था बघायला बोलावलं. जाण्या येण्याचा खर्च श्री दत्ता बाळ यांनी दिला. बाबूकाका भेटण्यापूर्वी मी घराबाहेर पडताना अंगाखाली बेडशीटच्या घड्या ठेवत असे. नंतर त्यात सुधारणा करून चौकोनी उशीचा आभरा शिवून त्यात 2 बेडशीट आणि दोहोंच्या मध्ये प्लास्टिक ठेवू लागले. एक बाजू भिजल्यावर दुसऱ्या बाजूनं ठेवायचे. अशा अवस्थेत कोल्हापूर, बेंगलोर इतक्या लांबचा प्रवास कसा करायचा हा प्रश्न पडला. मग साधा कॅथेटर बसवून गेले, पण वाटेत रेल्वेतच कॅथेटर निघाला. सोबत मावशी राहिला आणि अजीज होते. त्यांनी धीर दिला. बेंगलोरला बाबूकाका मार्ग दाखवतील या आशेनं धैर्य खचू दिलं नाही. पोट साफ होण्यासाठीही मला गोळ्या आणि त्याचाही परिणाम होत नाही म्हणून एनिमा घ्यावा लागत होता. एनिमाची रिॲक्शन येऊन मोठमोठ्या गांधी सर्व शरीरभर उठायच्या. त्यासाठी 2 वेळा दवाखान्यात न्यावं लागलं होतं. बेंगलोरला बाबूकाकांनी स्वतःच्या मुलीची काळजी घ्यावी त्याप्रमाणे त्वरित दवाखान्यात नेलं आणि नवीन प्रकाराचा फॉलिस कॅथेटर बसवला. 1972 आणि जादूची कांडी फिरवल्याप्रमाणे माझे कपडे भिजणं थांबलं. मन आनंदानं इतकं मोहरलं की मी तिथल्या अपंग क्रीडा स्पर्धेत भाग घेतला आणि चॅम्पियन ठरले.
शाळा कॉलेजच्या वेळच्या क्रीडा व नाचामधील माझ्या अनुभवासंबंधी 1967 नंतर प्रथमच मी अनेक ठिकाणांहून आलेल्या माझ्या अपंग मैत्रिणींना सांगितलं. एरवी मी चालत असतानाच्या माझ्या नाचाचा, खेळाचा कोणी उल्लेख केला तरी माझे डोळे भरून यायचे. 1972-73मध्ये झालेल्या या क्रीडा स्पर्धेच्या मैदानावर एक गोष्ट जाणवली ती ही की माझ्यासारखी स्पर्शज्ञान गमावलेली, लघवी संडासचा त्रास असलेली कोणी स्त्री त्यात नव्हती. माझ्यासारख्या स्थितीत असलेले आर्मीचे अनेक जवान मात्र होते. 1996मध्ये मुंबईला पॅराप्लेजिक स्त्रीनं कसं जगावं यावर माझं भाषण ठेवू असं तिथल्या संचालकांनी सांगितल्यामुळे मी लागलीच होकार दिला. पण ज्यांना शिकवायचं त्यांची संख्या मोजायला सांगितली तर सर्वजणी पोलिओ झालेल्या होत्या. स्पर्शज्ञान गेलेल्या माझ्यासारख्या एकीनंही आपलं घर, गाव सोडून क्रीडा स्पर्धेतील आनंद घेण्याचं धाडस केलं नव्हतं. याचं कारण एकच, अपुरं प्रशिक्षण आणि समाजात वावरायची भीती. हे लिहिण्याचं कारण असं की 26 वर्षांपूर्वी पॅराप्लेजिक स्त्री जशी घराच्या चार भिंतीतच संपून जात होती, तशीच ती आजही आहे आणि हे बदलायला हवं आहे. हे लिहिताना न शिकलेली, जखमांनी भरलेली आणि बिछाना खराब होतो म्हणून लाकडी दिवाणावर पोत्यावर झोपून क्रोशाचे रुमाल विणणारी अशिक्षित अनिता राणे आणि पदवीधर असून खेड्यात जमिनीवर पोत्यावर झोपणारी सुशीला डोळ्यांसमोर येत आहेत. दोघींना इथे कोल्हापुरात आणून माझ्यासारखं स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न केला, पण दोघींच्याही पालकांनी साथ दिली नाही. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय Akshara Patil हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.